बजेट असेल, परंतु अनेक मोठ्या मोठ्या घोषणा त्या ठिकाणी करण्यात आल्या, परंतु दिल्ली असेल किंवा मुंबई असेल, राज्य आणि केंद्र सरकारच्या ठिकाणी या राज्यातील सर्वसामान्य शेतकरी जो या बजेटला आस लावून बसलेला असतो त्याच्यासाठी मात्र काहीही या ठिकाणी सरकारने दिलेलं नाही. आणि या कुंभकर्णी सरकारला झोपेतून जागा करण्यासाठी आज भात असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा अनेक काजू असेल, या सर्व पिकांना आधारभूत किंमत त्या ठिकाणी दिली पाहिजे, ज्याला आपण एम एस पी म्हणतो, मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणतो, ती किंमत दिली पाहिजे. आणि म्हणून केंद्रामध्ये शेतकरी आंदोलन करतायत दिल्लीला, इथेही राज्यामध्ये सर्व काल मार्केट कमिट्या बंद होत्या, त्या बंद आहेत गेल्या तीन दिवसापासून. त्यांची मागणी आहे की योग्य तो दर द्यावा आणि या सरकारला जागा करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी हे प्रतिकात्मक आंदोलन करत आहोत. आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की किती दिवस हे आपण टाळणार, निवडणुका येत आहेत आणि अनेक गॅरंटी ही केंद्राच्या आणि राज्याच्या वतीने सरकारचे लोक देत आहेत, भाषणं चांगली करत आहेत, परंतु त्यामधून सर्वसामान्याला काही मिळत नाही. आणि म्हणून या ठिकाणी न्याय देण्याचं काम सरकारनं करावं अशी मागणी मी आपल्या माध्यमातून या सरकारकडे करत आहे.
भुसारा साहेब, तुम्ही विद्यमान आमदार आहात. तुमच्या मागण्या एकंदरीत ज्या आहेत, गाजर किंवा एकंदरीत कापसाला हमीभाव मिळावा, या तुम्ही थेट सरकार दरबारी या मांडल्या आहेत का एकंदरीत?
आपल्याला माहिती आहे की फक्त वेळ काढूपणाचं काम हे सरकार करतंय. पहिल्या दिवशी शोक प्रस्ताव झाला, मी सांगितलं आपल्याकडे येऊन की या राज्याचे माजी मुख्यमंत्री जोशी साहेबांच्यावर बोलू दिले नाही. काल बजेट मांडलं, त्याच्या आधी पुरवठी मागण्या होत्या, अकराला सुरू झालं आणि एकला संपवून टाकलं. या ठिकाणी विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम हे सरकार करतंय. कुठल्याही आमदाराला आम्ही सोडा, त्यांच्या सुद्धा आमदाराला बोलायला संधी देत नाहीत, त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न, राज्यातले शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायची संधी देत नाही. काल अधिवेशनचं त्यांनी बजेट मांडलं, लगेच त्यांनी सभागृह बंद केलं. वेळ होता, एवढी मोठी यंत्रणा आपल्या सगळ्यांच्या सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी पाच पर्यंत, सहा पर्यंत सभागृह चालू शकतात.
मुख्यमंत्री सर्वसामान्यांचं आहे असं म्हणतायत, ते जर तुमच्या मागण्या त्यांच्याकडून ऐकल्या जात नाही आहेत का? किंवा
आता त्याचा अर्थ मी सांगितलं ना की आम्ही सोडा, आम्ही विरोधक आहोत, परंतु सत्ताधारी आमदारांना सुद्धा या ठिकाणी बोलू दिलं जात नाही. एक टाईप प्लॅन प्रोग्राम त्यांचा आहे. अध्यक्ष महोदय फक्त ते तेवढं करतात आणि कामकाज संपवतात. आपण बघितलं परवा दुपारी बाराला हाऊस बंद केलं होतं, काल सुद्धा दुपारी तीनला हाऊस बंद केलं गेलं, दोनला मध्ये सुरू केलं, तीनला बंद केलं. त्यामुळं एवढा लाखो कोटी कोटींचा खर्च करून सरकार फक्त फार्स करतंय त्या अधिवेशनाचा, याच्यामधून सर्वसामान्याच्या समस्या त्यांना ऐकायच्या वाटत नाहीत.
आज मोदी आहेत, महाराष्ट्रामध्ये तर आज पण दुपारच्या नंतर हाऊस बंद होईल असं वाटतं.
सरकारच्या पैशाचा चुराडा करून चुराडा करून या अधिवेशनाचं फार्स म्हणून केलं जातंय. मोदी साहेबांचा कार्यक्रम सुद्धा तसाच आहे. खर्च सरकारचा आणि काम मात्र स्वतः पक्षाचं करण्याचं, महायुतीचं काम करण्याचं काम हे करतायत. सगळी यंत्रणा, सर्व व्यवस्था सरकारी, प्रचार मात्र पक्षाचा चालू आहे, म्हणून तो कार्यक्रम आहे. धन्यवाद.